नमस्कार, हर्षाच्या स्वयंपाकघरात आपल्या सर्व सख्यांचं स्वागत. आज मी करते नवलकोलची भाजी. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत एक जुडी नवलकोल, म्हणजे तीन, एका जुडीला तीन नवलकोल आणि पाला असं आणलं. आता नवलकोल सालं काढून असा बारीक चिरून घेतला. नवलकोलची भाजी अतिशय सुरेख सुंदर अशी लागते. ही बघा, ही अशी सालं मी बाजूला केली आणि नवलकोल बारीक चिरून घेतला. आता कढई गरम करत ठेवली, त्यात तेल आणि सगळं फोडणीचं साहित्य हिंग मोहरी टाकून फोडणी, खमंग फोडणी करून घेणार आणि त्यात नवलकोल टाकणार आहे. तेल गरम झालं का बघू. आता मी त्यात मोहरी, हिंग, हिंग, मोहरी चांगली तडत तडतडली पाहिजे हा, हिंग, थोडीशी हळद आणि आता त्यावर घालते चिरलेला नवलकोल. ही भाजी ना दोन प्रकारे करता येते. एक लाल तिखट घालून पण करता येते आणि त्यात पाला बारीक चिरून घातला तरी चालतो आणि एक नुसत्या नवलकोलची भाजी केली तरी चालते. म्हणजे दोन भाज्या होत्या. एक भाजी होते नुसत्या पाल्याची आणि दुसरी भाजी होते नुसत्या नवलकोलच्या गड्ड्याची. चवीला ना अतिशय सुरेख लागते ही भाजी आणि शिजायला पण पटकन शिजते, पटकन होते आणि थोड्या साहित्यात ही भाजी होते झटपट. आता मी दोन चमचे लाल तिखट घातलं. माझे चमचे जरा छोटेसे असल्यामुळे मी एखादा चमचा एक्स्ट्रा टाकते. मीठ घालूया आता. मीठ घातल्यानंतर थोडंसं पाणी देखील मी घालणार आहे. मीठ चवीला, प्रत्येका प्रत्येक गृहिणी गृहिणीला मिठाचा अंदाज असतो, त्यामुळे मीठ चवीपुरतं घालावं. आणि आता या भाजीला थोडंसं पाणी पाणी घालावं, म्हणजे नवलकोल छान सुरेख शिजतो.
आणि या भाजीची खासियत अशी आहे, ही भाजी पटकन होते, थोड्या साहित्यात होते, फार कष्ट नाही आहेत ह्या भाजीला आणि चवीला अतिशय सुरेख लागते. घरातील छोट्या मुलांपासून ते मोठ्या वयोवृद्धांपर्यंत ही भाजी अतिशय सुरेख लागते. आता काय करायचं, भाजी परतून झाली की आपण त्यावर ताटली ठेवून त्यावर पाणी ठेवलेलं होतं मी आणि भाजी आता तयार झालेली आहे. झाकण काढून अधूनमधून ढवळून घ्यावी भाजी, म्हणजे खाली तळाला लागत नाही. थोडंसं पाणी दिसतंय आपल्याला भाजीत, त्यामुळे भाजी पाणी आटेपर्यंत गॅसवरच ठेवावी आणि नारळाचं ओल्या नारळाचं खोबरं घालून ही भाजी पुन्हा परतून घ्यावी. करायला अतिशय सोपी. माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.